भोकर मतदारसंघातील करबला चौक या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर या ठिकाणी लोकांचं मत काय आहे, वारं कुणाचं आहे मतदानामध्ये, त्याबद्दल आपण लोकांकडून जाणून घेऊ. इकडे वारं कुणाचं चालू आहे?
आता ते कोणाचं कसं काय म्हणू शकता, कोणाचं वारं म्हणजे? हा तुम्हाला तुम्ही करा, तुम्ही आम्हाला सांगा कोणाचं वार आहे समजा आता.
म्हणजे इथे कोण जे मतदान वोट मागण्यासाठी तुमच्यापाशी आलेच असतील ना?
नाही, आतापर्यंत आलं नाहीत ना आमच्याकडे कोणी.
तुम्हाला अपेक्षा तर असेल की आम्हाला या ह्या या गोष्टी हव्या आहेत, ह्या करायला पाहिजे.
कोणी पूर्ण करण्यात आलं? आज चौदा वर्ष झाले, कोणी पूर्ण करण्यात आलं?
हा, मग याच्यामध्ये एक ऑप्शन आहे नोटांचं, की तुम्हाला जर कोणताच जर अ, पक्ष आवडत नसेल आणि कोणतंच काम करत नसेल तर तुम्ही तुमचं मतदान नोटांना देऊ शकता.
हा आहे ना. हो, देऊ शकतात ना.
याच्याबद्दल तुमचं मत काय?
मत काय, जर कोणी आलं, कोणी बघूत, कोणी काम करायला आश्वासन दिलं आणि ते आश्वासन पुरं केलं तर आम्ही त्याचं बघू, त्याचं को- जे पण येईल. आतापर्यंत कोणी आलं नाही आमच्याकडं.
मग आता तुमचं मत कुणाला जाणार नाही?
बघूया आता पुढे. नाही आता ब नाही जाईल ना, काय कोणाला द्यावं अधिकार आहे ना मला.
मग नोटांना जाऊ शकते ना?
मतदान कसं जाऊ बी शकते, जर आम्हाला कोणी आश्वासन पुरं केलं नाही तर जाऊ बी शकते.
तर तुमचं सध्या इकडच्या गल्लीमध्ये वारं कुणाचं आहे?
इथे तर काँग्रेस आहे, ओरिजिनल गोष्टी.
बरं, काँग्रेसकडून तुमच्या अपेक्षा आहेत का? त्यांनी अ, इकडे आलते का वोट मागण्यासाठी?
मागण्यात तो कोणी आले नाही, फक्त ते गाडी गाडी आली बस, कोणच आलेलं नाही.
गाडी फिरायली, उमेदवार कोणीच आलेला नाही.
मात्र काँग्रेसला उड जाणार.
बरं, काँग्रेसलाच मत कशासाठी? तुमचं नाव, परिचय?
जुनं पार्टी.
अब्दुल बासित अब्दुल करीम.
बरं, इकडे तुम्हाला असं काँग्रेसच येईल असं का वाटतंय?
नाही, त्यांचे काय आहे ते म्हणजे जातीवर जातीभेद करत नाहीत त्यांनी. हे काय खुल्लम खुल्ला करतात नाही लोक. बचेंगे तुम मिलके रहो, कट जाएंगे, मर जाएंगे, ये क्या है? इसके लिए क्या है, वो वही अच्छा है, पंजाच अच्छा है हमारे लिए.
सध्या <laughs> जे विकास त्याला विकास आहे, विकास जे केला त्याला विकास, जिसका विकास वो
बरं, तुम्हाला असं कोण वाटतं विकास करेल?
हा.
विकास कोण करेल असं काय वाटतंय?
सध्या विकास चालू आहे आता, महाविकास आघाडी.
इथे मत मत मागण्यासाठी कोणी आलं होतं का?
आलते ना बरं, जिल्हे यायला खूप पाटील लोक यायला चालले.
कोण येऊन गेलंय? बरं, त्यांचे आश्वासन काय आहे?
हे विकास रोड करायचे, दवाखाना आणायचे.
ठीक आहे.
ठीक आहे.
आपण प्रफुल्ल नगर या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी लोकांचं मत काय आहे येणाऱ्या मतदानाबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुमचं नाव?
शेख अनीस.
बरं, आता येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहेत, तर इकडे हवा कुणाची चालू आहे सध्या?
सध्या पंच्याहत्तर टक्के काँग्रेस आहे आणि पंचवीस टक्के बीजेपी आहे.
म्हणजे दुरंगी लढत चालू आहे.
दुरंगी लढत चालू आहे.
बरं, यांच्यापैकी कोणाचं जास्त तुम्हाला अपेक्षा आहेत की कोण यायला पाहिजे?
सध्या तर आमची अपेक्षा आहे की आता हे काँग्रेस यायला पाहिजे.
त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुमच्या?
काही ना काहीतरी नवीन माणूस आहे, काही ना काहीतरी अपेक्षा घडवल त्याला.
ते येऊन अ, इथे म- तुम्हाला काय आश्वासन देऊन गेलेत का?
आश्वासन तर काही दिलं नाही मात्र आता नवीन माणूस आहे, ते काही ना काहीतरी करायला भोकर भोकरसाठी.
म्हणजे तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून बघणार आहे.
विश्वास ठेवून बघा.
रशी टेकडी या ठिकाणी आलेलो आहोत. तुमचं नाव?
शेख हमीद.
बरं, आता येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, तर आता सध्या कुणाची हवा आहे? तर कसं इथे म्हणजे तुम्हाला काय वाटते, कोणाचा पगडा जास्त भारी आहे?
आता दोन पार्ट्यामध्ये होईल, तर कोणाचं ते पार्टी काँग्रेस पार्टीचा ते अशोक साहेबाचा. हा आम्ही दुसरी पार्टीचं काय नाही, माहीत नाही तिथे आम्हाला.
हा, आणि दुसरी पार्टी?
दोन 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 हा झालेलं आहे थोडं पाणीचे प- झाले, पाणी आलं.
बरं, तुमच्या इकडचा विकास झालेला आहे का?
आता वरून पाणी देतो म्हणले होते, आम्हाला दिले नाही अजून.
बरं, ठीक आहे. नमस्कार, मी जोशना वाघोळे Khas Live News मध्ये आपले स्वागत करत आहे. आपण आंबेडकर चौकामध्ये आलेलो आहेत, भोकर मतदारसंघामध्ये. आता येणाऱ्या वीस तारखेला मतदान होणार आहे. हवा आहे लोकांकडून, जनतेकडून हे जाणून घेऊया. हा, तुमचा परिचय द्या.
मी अब्दुल निसार.
बरं, तुम्ही भोकर मधले प्रॉपर आहात का?
भोकर भोकर भोकर.
बरं, भोकर मध्ये आता लगेच अ, या विधानसभामध्ये वीस तारखेला मतदान होणार आहे आणि असे प- खूप अ, जे नेते आहेत त्यांनी त्यांचा प्रचार करून गेलेत, तुम्हाला काही आश्वासन देऊन गेलेत, तर तुम्हाला काय वाटते कोण आश्वासनावर खरं उतरेल?
आश्वासन दोघे बी खरंच आहे, पण आम्हाला नाही काय पप्पू पाटीलला मतदान करायचं आहे आम्हाला, कारण की आम्ही सोडवला दिलेले मतदान अशोकराव चव्हाणला दिलेले आहे, शंकरराव चव्हाणला बी मुख्यमंत्री केलेले आहे. आता नवीन चेहरा आहे, पप्पू पाटीलला मतदान करणार आहे.
बरं, त्यांनी कशा प्रकारे आश्वासन दिले आहेत?
आश्वासन नाही दिले, आता काय आश्वासन आहे? शेतकरीला दिले आश्वासन आहे, व्यापारीला दिले, व्यापारीला म्हणले दुकानं बांधून तुम्हाला देईल भाजीपाल्याचे, असं सगळं समजा आहे.
की तुम्हाला असं वाटतं की पप्पू पाटील जे आहेत त्यांनी गोरगरिबांकडे लक्ष देऊ शकतात?
नाही ले- दे देऊ शकते लक्ष, ते गरीब माणूस आहे, गरीबाकडे लक्ष देणार आहे ते.
भोकरचा असा कसा प्रकारे विकास झालेला आहे? बरं, तुम्ही अ, भोकरचे बापर.
कमळ कमळ निवडून येणार भोकरचाच आहे मी. शंभर टक्के कमळ निवडून येणार.
बरं, कशामुळे?
प्रगती, विकास.
तुम्हाला असं वाटतं की कमळकडून विकास आहे?
हो, विकास केलेला आहे, अजून करणार आहे.
अजून कशा प्रकारे विकास करणार आहे तुम्ही सांगू शकता ना?
विकास भरपूर करणार आहे अजून. बेकारी हटवणार, अजून रस्त्याची दुरुस्ती करणार, गावाची सुधारणा, पांदन रस्ते वगैरे.
सध्या भोकरचा सर्वे केला तर असं लक्षात आलंय की भोकरमध्ये शेतकऱ्यांकडे लक्षच नाहीये.
हो ना, हे आता हो, कमळाचं सरकार आता बी.
सध्या सरकार तर कमळाची चालू आहे, तर खूप अ, गोरगरीब लोक परेशान आहेत. तुमचं काय मत आहे?
हो, चव्हाण चव्हाण साहेब तिकडे गेले आहेत तर ते भरपूर इकडे निधी वगैरे आणून प्रगती करणार.
बरं, आता अजून शैक्षणिक सुविधामध्ये?
हो, शैक्षणिक सुविधा वाढणार. भोकर येथे मोठे कॉलेजेस नाहीत, कॉलेजेस आणणार आहेत साहेब.
हा, ठीक.
मॅडम, चव्हाण साहेबांनी आहे की नाही, जे ठीक आहे, मान्य आहे, पहिलं इकडे विकास केला, हे केला, त्यांनी मतदारसंघ सोडून गेला आणि आता बीजेपी मध्ये गेले. त्यांना कोणतं असं आश्वासन प- पद आहे का? फक्त केंद्रात जाऊन बसलेत. आता त्यांची मुलगी उभा टाकली, त्यांना काय माहित आहे की बा कोणतं काय विकास करावं काय नाही.
तुम्हाला कसा विकास पाहिजे?
अहो, आम्हाला शेतकऱ्याचा विकास पाहिजे, हमी भाव पाहिजे मालाचा, अहो, रोजगारी मिटली पाहिजे. इथल्या तरुण अं, माणसाला समजा माझ्यासारख्या त्यांना काहीतरी काम धंदा लागला पाहिजे. आतापर्यंत काय लावलंय, काय लावलंय चव्हाण साहेबांना?
तुम तुमच्या तुमची अपेक्षा कुणाकडून आहे?
अहो, आमची अपेक्षा चव्हाण साहेबाकडे भरपूर होती पहिलं, पण आता नाहीये चव्हाण साहेबाकडे.
आता कोण पाहिजे तुम्हाला?
आता आम्हाला फक्त पप्पू कोंडेकर पाहिजे. त्याने काही करतील ते करतील, एक वेळेस बघणार आम्ही त्याला देऊ.
नमकोला धानोरा.
आता येणाऱ्या वीस तारखेला इलेक्शन होणारच आहे, तर तुमचं आता सध्या भोकरचे वातावरण कशा प्रकारे त्या मतदान
हां, हो मॅडम. आता प्रकारे मॅडम तुम्हाला हे सांगतो, याच्यामध्ये कसं आहे तुम्हाला हे सांगतो, म्हणजे सगळं मिसळ झालेलं आहे. हं? याच्यामध्ये दोन दोन पार्टी यावं समजा, कोणती दोन्हीपैकी एक यावं.
म्हणजे कोणती लढण लढत चालू आहे, तिरंगी आहे की दुहेरी?
आ, कमळ आहे, पुन्हा याच्यामध्ये पुन्हा तिरंगी बी आहे. अ, एक कांग आता नाव तर मी <laughs> मी कसं सांगू शकतो बरं?
तिरंगीमध्ये नाव कोण कोण?
<laughs>
बरं, तुमचं आहे तर आता एवढे लोक येऊन प्रचार करून चाललेत, तर भोकरचा कशा प्रकारे विकास हवाय तुम्हाला?
चांगला विकास पाहिजे.
बरं, आता तुमच्या शेती भावाला माल अ, भाव आहे की नाही?
भाव नाही त्याला.
मग तुम्हाला सरकारकडून काय अपेक्षा आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण निवडून येऊ शकते?
काँग्रेस येईल बहुतेक आमच्या.
कशामुळे?
प- पहिलं काम केले ते ना.
बरं, आता तुमचाच विश्वास त्यांच्यावरच आहे. भोकर विधान मतदारसंघामध्ये आपण अ, सगळ्या लोकांचा इंटरव्ह्यू घेतला, म्हणजे त्यांचे मत जाणून घेतले की सध्या वातावरण कसं आहे, कशा प्रकारे आहे, कोणत्या लो- नेत्यांनी अ, लोकांना कशा प्रकारे आश्वासन दिले, तर हे आपण जाणून घेतलेलं आहे. त्याच्यातून असं कळालं की काही लोक पक्षांवर खुश आहेत, कोणी म्हणते काँग्रेस पाहिजे, कोणी म्हणते भाजप पाहिजे. त्या सगळ्यांमध्ये काही अशी आहे की ते कोणत्याही पक्षावर खुश नाही. तर त्यांचं मत आहे की जर कोणताही पक्ष जर त्यांच्या आश्वासनावर जर खरं उतरलं नाही तर त्यांनी नोट या बटनाला त्यांनी मत देऊन त्यांचं मत जाहीर करणार आहेत, असं लोकांचं त्यांच्या मताकडून आम्हाला मत मिळालेलं आहे.